दिल्लीतल्या लाल किल्ल्याजवळील कार बॉम्ब स्फोटापूर्वी फरीदाबादमध्ये पकडल्या गेलेल्या स्फोटकांच्या बातमीची सूत्र ज्या श्रीनगरच्या नौगाम पोलीस स्टेशनमधून हलली, त्या पोलीस स्टेशनमध्येच काल म्हणजे चौदा नोव्हेंबरच्या रात्री साधारणतः अकरा वीस ते साडे अकराच्या सुमारास एक मोठा स्फोट झालाय. हा स्फोट अपघातानं झाला असल्याचं प्राथमिक वृत्त आहे. हा स्फोट पोलीस स्टेशनमध्ये जप्त करून ठेवलेल्या स्फोटक सामग्रीचे नमुने तपासत असताना झाल्याचं समजतंय. हरियाणातील फरीदाबाद इथे नुकत्याच उघडकीस आलेल्या व्हाईट कॉलर दहशतवादी मॉड्यूल प्रकरणात ही स्फोटके जप्त करण्यात आली होती. ही स्फोटक सामग्री फरीदाबाद इथे एका अटक केलेल्या डॉक्टर मुजम्मिल गनईच्या भाड्याच्या घरातून जप्त करण्यात आली होती. या जप्त केलेल्या स्फोटकांमध्ये अमोनियम नायट्रेट आणि इतरही रसायनं होती. फॉरेन्सिक टीम, तहसीलदार आणि पोलीस कर्मचारी नमुने घेत असतानाच हा अपघात झाल्याचं म्हटलं जातंय. आणि या दुर्घटनेत आतापर्यंतच्या वृत्तानुसार सात ते नऊ लोकांचा मृत्यू झाला असून साधारणतः पंचवीस ते एकोणतीसहून जास्त लोक जखमी झाल्याचं कळतंय. यात पोलीस कर्मचारी, फॉरेन्सिक तज्ज्ञांचाही समावेश आहे. स्फोटाची तीव्रता खूप मोठी होती, ज्यामुळे पोलीस स्टेशनच्या इमारतीचं तसेच परिसरातील वाहनांचंही मोठं नुकसान झालंय. नौगाम पोलीस स्टेशन हे जैश ए मोहम्मदशी संबंधित आंतरराज्यीय दहशतवादी मॉड्यूलच्या तपासाचं केंद्रस्थान होतं, ज्यामध्ये डॉक्टरांना अटक करण्यात आली होती. स्फोट झालेली स्फोटकं देखील याच प्रकरणाशी संबंधित होती. सध्या या घटनेची सखोल चौकशी आणि तपास सुरू आहे.